नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे. तर आता आम्ही निघतोय पल्लवीच्या शॉपिंगसाठी आणि आत्ता वाजले 4 आणि दुपारी एवढं ऊन नव्हतं, बट तरी 4 वाजता चाललोय. काय शॉपिंग करायची आहे तुला?
आता तिथं गेल्यावर बघते आणि सोबत जाताना ही ड्रेस पण रिपेरिंगला टाकायची आहे. आज खूप मस्त वातावरण आहे, कारण काल खूप छान पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे ऊन पण नाही आहे. आणि बघू आता काय काय घेतो काय काय नाही. त्याच्यात अजून राहुलचा मूड कसा असतो कसा नाही. चला, राहुल किती पैसे देतो त्याच्यावर आता माझी शॉपिंग डिपेंड करते.
प्रत्येक वेळी माझ्या भांडणाचं प्रत्येक वेळी माझ्या भांडणाचं सांगावं लागतं. हे असं काही इम्पॉर्टंट आहे का? नाही ना.
सांग ना.
असं दिसतोय मी, नॉर्मल टी शर्ट घातलंय. गरमच खूप होतंय. चला तर आता आलोय आम्ही आता पल्लवीला शूज घ्यायला.
मला नाही तुला शूज घ्यायचे.
तुला घ्यायचे मला नाही.
कसे घ्यायचे?
अशी पॅटगॉन निळे आले, निळे स्लीपर.
ही डोळ्यातून झोप नाही निघालेली आहे ना, आला तो शूज घ्यायला. काही गरज नाही ना. बघ,
काय बघायचं
अशातच घ्यायचे आहेत ना तुला?
बघायचं
बघ ना अजून बघ त्याच्यात.
हे कितीपर्यंत?
झालं असेल ना माझे. आता आम्ही असे शूज बघतोय. आता याच्यातून ऑड आवडत नाही बाबाला. आता पता नहीं क्या क्या देखना पड़ता.
तुझा आवाज पण येत नाही, एवढे हळू बोलते तू.
मला पण गेले कधी. मस्त. देखो ये कौन सी लेनी है सर आपको? ये दिखाओ.
तुलाच राहू देते तशी.
मला पण घ्यायची
तू आता बाई आहेस ना, बाई आहेस अशी घे तू प्लेन. पाय पण नाही जाणार तर पाय पण. मी मला शूज घेतलेत, ते तुम्हाला आता घरी जाऊन दाखवतो. आता पल्लवी बघते तिला काय घ्यायचं आहे ते. काय घ्यायचं आहे पण तुला आता ड्रेस?
हा, मला सुती ड्रेस मटेरियल बघायचे.
बघ मग. तुला एवढा चांगला ड्रेस घ्यायला लावला, तो नाही घेतला ना, आता इकडे बघू राहिली. काय बघू ना आता, 350लाच होता.
ते टॉप ना कॉलेजला यूज नाही होत ना, म्हणून मग कॉलेजला पण यूज झालं पाहिजे. एक तर तू काय मला जास्त फिरायला नेत नाही, मग मी जाते कुठे रोज उठून कॉलेजला, मग तिथं घालता आले पाहिजे ना मला ते.
<laughs> भेटला का मग तुला मनासारखा ड्रेस? हा,
छान होते अजून बाकीचे पण माझे पैसे
पैसे संपले का तुझे?
स्टोरेज
आज खूपच गर्दी आहे. पल्लवीला एक ड्रेस घेतलाय, घे तुझा ड्रेस.
आता शॉपिंग झाली आहे, आता आम्ही निघतोय. तुला काय काय घेतलं? शूज. राहुलला फक्त शूज घेतले, मला एक ड्रेस मटेरियल घेतला, त्याच्यानंतर काही मेकअपचं सामान घेतलं. आणि राहुलने आज 1 रुपया पण खर्च नाही केलेला आहे. कसं वाटतंय तुला की तू फ्रीमध्ये आला, तुला फ्रीमध्ये शूज भेटले आणि 1 रुपया पण खर्च?
फ्रीमध्ये काही नाही, घरी गेल्यावर ते पैसे अकाउंटमधून कट होणार.
असं काय अकाउंटमध्ये तुला पैसे दिले मी. हां,
दिले असतील, दिले असतील पैसे, आता संपलेत ते पण. हे पण छान होते ना.
कितीला विचार बरं, कितीला आहे?
आणि याच्यात बघ ना, तुझ्यासारखे.
ते गोल्डन
हो, काय ग?
कितीला आहे?
20 minutes later.
आता शॉपिंग झाली, आता थेट घरी निघू. आता मध्ये नाही काय घ्यायचं आहे तुला? चला आता पैसे पण संपले चालले.
तुझी इच्छा असेल तर तू काही खाऊ घालू शकतो मला.
तुला पाणीपुरी घालतो खायला. हां, पाणीपुरी खाशील का नाही?
तो खाईल ना. तुला पण पाणीपुरीची चव लागली वाटतं कालपासून.
मी कधीच खात नाही एवढं, पण मग तुला लागले म्हणून.
छान होती पण कालची टेस्ट.
इकडनंच निघून जाऊ आता आपण.
एक चल ना, दाबेली खाऊ आपण. ती कुठं भेटते?
तिकडे आहे ती, आता परत तिकडे जावं लागेल जिथून आलो तिथून.
कुठे? मला खायची होती.
जाऊ दे, पाणीपुरी बघू. हां, कोणाकडे फिरू.
आता आम्ही निघालोय.
आज जास्त काही शॉपिंग केली नाही आणि फिरलो पण नाही.
केली ना, 2000 रुपये उडवले माझेवाले आणि म्हणतो आज काही जास्त शॉपिंग केली नाही. आज इतकी शॉपिंग केली नाही असं म्हण. ते कसं असतं माहिती का, ज्याचे पैसे जातात ना त्यालाच कळतं ना शॉपिंग किती झाली.
तिथून बसते का तुला बॅग?
नको, तिथं लय महाग असतात.
आणि घे ना, तुला कमी लय पैसे आहेत तुझ्याकडे.
नाही नाही,
बस झालं, जाऊ दे आता. काय गाड्या आहेत, गाड्या आहेत.
हा काय नाही. तर आता आम्ही निघालोय, शॉपिंग वगैरे झाली आहे आणि मस्त समोरून सनलाईट येतोय.
तर मित्रांनो, फायनली आत्ता घरी पोचलो. इकडे पल्लवीची शॉपिंग आहे, तिचे शूज, तिचा ड्रेस, हा अनुचा आहे. अनुला घेतलाय हा छोटासा उन्हाळ्यात. तिचं हे मेकअपचं सामानच.
तर आता आपण सगळ्यात पहिले प्रायमर यूज करणार आहे.
ते मी
बघूया एक ट्रायल करून.
ते काय असतं
ते मेकअपची फर्स्ट स्टेप असते ती.
मग ती आता कुठे मेकअप करणार आहे तू?
ट्रायल करून बघू तर ना, एवढं महागाचं सामान आणलंय, एक सॅटिस्फॅक्शन.
हे काय काय माहिती, ब्लशलर हेच 345 रुपयाचं आहे एवढं एवढं.
मग महाग राहतात.
हा, आणि हे काय काही घेत बसते.
400 रुपयाचं असं सहज नको फेकू.
अरे याच्यात तर अर्धे बबलच आहेत, त्या बबलची क्वांटिटी कमी झाली असेल ना ग. होय, याच्यात अर्धे तर बबलच आहेत, क्वांटिटी कमी झाली असेल ना मग. हा, हे बाय, इथे अर्धा तर बबलच आहे एवढा मोठा. प्रायमर. आंबे आणलेत तिला आत्ता. तिचा ड्रेस बघा, आणि हे शूज मला घेतलेत तिने. मला शूज घ्यायचेच होते. बघू आपण कसे आहेत. हे काढ ग, हे काढ ना ग, हे काढ ना. मला शूज बघू द्या. मला हे घ्यायचे नव्हते, मला ना आवडलेत, पण ही जी प्रिंटिंग आहे ना ही नाही आवडलेली. बाकी मला व्हाईटमध्ये घ्यायचे होते. एक शूज छान होता पण तो ना खूप खराब होता, यूजमध्ये होता, त्याच्यामुळे तो घेतला नाही आम्ही. हा घेतला आहे, बघू पहिल्यांदा वापरून बघू. व्हाईट खराब तर होणारच आहेत, बस it's okay. छान आहेत का?
चांगले किती छान वाटतंय
सो मी आता तुम्हाला हे ट्राय करून दाखवतो. बाकी आता मला पाणी पिऊ द्या, खूप तहान लागली आहे. सो कसे वाटतंय तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. बट मला ही प्रिंटिंग आवडत नाही आहे, एवढे नसती ना खूप छान असते अजून. ठीक आहे बघू.
प्रिंटिंगच छान
हे it's okay, हे पण ओके, हे पण ओके, बट हे
छान आहे.
छान आहेत.
Makeup shade.
अरे मला वाटलं शूज सांगते का काय. आउटडोअर पण छान दिसत आहेत ना. ठीक आहे, चांगले आहेत. इकडे बाईचं मेकअप घेतलाय, तिने लगेच मेकअप करायला सुरुवात करायला लागली.
सो देखो लाईट लावली
कशाला? गरम होतं ग, गरम होतं.
ते मी हायलायटर पण यूज केला आहे आणि ब्लश यूज केला आहे आणि मी क्रायलॉनचं सुप्राचं कोड नाही माहिती मला त्याचा काय आहे, पण माझ्या स्किनला मॅच होईल असा शेड घेतला आहे मी आणि मस्त लुक आला आहे, छान आहे.
नाव पण नाही माहित कुठं. काळी दिसू राहिली नाही तरी.
नाही का, ते खूप मस्त ब्लश केले, हायलाईट केलं. ठीक आहे.
तुझ्यापेक्षा किती उंच आहे बघ मी. पल्ले उंच आहे ना मी. हे तू इथंच लागते.
खूपच गरम होत आहे. तर बघू आता आपण आंबे पण आणलेत, आंबे पण खाऊ. आता हे शूज काढावे लागतील मला. बस झालं कौतुक, लवकरच खराब करेल मी त्यांना. आणि धुणार तर मी नाहीच, तसं पण माहिती आहे मॅडमला, मॅडमच धुणार आहे माझे शूज.
बघू ना मला मी कशी दिसते.
घे.
माझा मोबाईल.
विकून आलोय मी, विकून शूज घेतलेत मी. तुझा मोबाईल विकून शूज घेतलेत मी.